ज्या प्रकारे आपल्यावरती संतांचे उपकार आहेत ना बाबांनो, इकडं लक्ष द्या माझ्याकडे, त्याच प्रकारे आपल्यावरती मुंडे साहेबांचेही उपकार आहेत बघा. एक वेळेस परळी ते केज आणि त्याच्यामध्ये एक रस्त्याचं काम चालू आहे, डांबरीकरण चालू आहे. आणि डांबरीकरण चालू असताना त्या रस्त्यावरती एक वडारी समाजाची बाई दगड फोडत होती, दगड. आणि दगड फोडत असताना तिचा मालक वारलेला आहे, घरी जमीन नाही, मुलगा एक आहे, राहण्यासाठी चांगलं घर नाही. आणि जो पैसा आपण जो कष्ट करतोय, जे दगड फोडतोय तो पैसा घ्यायचा आणि ते एकुलते एक मुलाचं शिक्षण करायचं. मालक वारलेले आहेत. त्या बाईला काय करावं काही कळेना महाराज. वडारी समाजाची बाई बिकट अवस्था झाली. जर मी माझ्या मुलाला जर शिक्षण नाही दिलं ना तर त्या मुलाला माझ्यासारखे दगड फोडावं लागतील, दगड. म्हणून तो मुलगा हुशार होता बघा. त्या मुलानं काय केलं, शिकून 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 इंजिनिअरिंगला नंबर लावला आणि इंजिनिअरिंगसाठी त्या मुलाचा नंबर लागला. आणि नंबर लागल्यानंतर त्या मुलाला ॲडमिशनसाठी चार लाख रुपये भरावे लागतात. चार लाख रुपये या बाईने आणायचे कुठून? ती बाई विचार करते, मी चार लाख रुपये बाबा आणू कुठून? जर चार लाख रुपये जर नाही भरले तर मुलाला दगड फोडावं लागतील, माझ्यासारखी माझ्या मुलाची बिकट अवस्था होईल. ही अवस्था नाही झाली पाहिजे. पण नाविलाज होता, काय करावं काही कळेना. पण त्या बाईला माहिती झालं की साहेबांची गाडी परळीवरून कुठे चाललेली आहे, पुण्याला चाललेली आहे, माहिती झालं. आणि तिला असं माहिती झालं की साहेब गोरगरीब लोकांना मदत करतात, म्हणून ती बाई रस्त्यावरती आली. आणि रस्त्यावरती आल्यानंतर तिकडून साहेबांच्या गाड्या आल्या, साहेबांच्या गाड्याचा ताफा आला. त्या बाईने धाडस करून साहेबाच्या गाडीला हात केला आणि साहेबांनी गाडी उभा केली. आणि गाडी उभा केल्यानंतर साहेब गाडीमधून उतरले आणि या बाईने हात जोडले. साहेब, साहेबांनी सांगितलं, बाई तुला काय तुझ्या जीवनामध्ये अडचण आहे, तुला काय मदत करायची सांग ना. त्यावेळेस त्या बाईने सांगितलं, साहेब माझ्या मुलाला ॲडमिशनसाठी चार लाख रुपये भरावे लागतात आणि मला भरायचेत आणि तुमच्याकडून मदत पाहिजे. साहेबांना सांगितलं, काही अडचण नाही, मी तुला चार नाही तुला पाच लाख रुपये देतो. साहेबांनी त्यांच्या पेला सांगितलं, जा गाडीमध्ये चेकबुक आहे, चेकबुक घेऊन ये. तो पिये गेला आणि चेकबुक घेऊन आला आणि त्या डांबरी रस्त्यावरती साहेबांना पाच लाख रुपयाचा चेक लिहिला आणि चेक लिहिल्यानंतर त्या बाईच्या हातामध्ये दिला.
चेक हातामध्ये दिल्यानंतर त्या बाईने तो बँकेमध्ये मोडला. जा, तुला काय खर्च करायचा तो कर, तुझ्या मुलाला चार लाख रुपये भर आणि एक लाख रुपयामध्ये काय खर्च करायचा ना तो खर्च कर. त्या बाईने त्या मुलाला पैसे भरले. आज तो मुलगा त्याला दोन लाख रुपये पगार आहे महाराज, दोन लाख रुपये. पण दुर्दैव घटना अशी घडली की साहेब तीन जूनला गेले आणि गेल्यानंतर त्या बाईने वर्तमानपत्रामध्ये असा एक लेख लिहिला झुंजार नेताला की माझी आई गेली याचं मला दुःख झालं नाही, माझे वडील गेले मला याचं दुःख झालं नाही, माझा मालक गेले याचं मला दुःख झालं नाही, पण मला आज याचं एक दुःख झालंय की माझा देव माणूस हरपला महाराज, हे मला याचं आज दुःख झालं. त्या बाईने झुंजार नेताला लेख लिहिला. काय महाराज, या साहेबांचे आपल्यावरतीही काय आहेत महाराज उपकार आहेत. विठ्ठल विठ्ठल.
ढला ढला.